नमस्कार, मी mandar joshi. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मी आत्ता आहे पुण्याजवळच्या ढेपेवाड्यात आणि तिथं आम्ही आत्ता आलो आहे ते स्टार प्रवाहावर येत्या 18 मार्चपासून gharoghari matichya chuli ही नवीन मालिका सुरू होती आहे आणि त्याचे दिग्दर्शक rahul lingayat माझ्याबरोबर आहेत. राहुलजी, tarangan तुमचं खूप स्वागत आणि मी तुमचं अभिनंदन ह्याच्यासाठी करतो.
Thank you.
आम्ही आत्ता ह्याच्यात काही पोर्शन्स बघितले, भाग नाही बघितला, तुकड्या तुकड्यांमध्ये काही प्रसंग बघितले, पण खूप छान झालं आहे.
बरोबर. Thank you.
म्हणजे उत्कंठता वाटावी असं काहीतरी तुम्ही सादर करताय आणि दोन मोठी नावं आहेत, एक तर स्टार प्रवाह जी नंबर 1 वाहिनी आहे आणि दुसरं सोहम प्रोडक्शन.
Yes.
तर तुम्ही कसे जोडले गेलात या मालिकेशी, तिथं बसून सांगा.
बेसिकली सतीश सर ओळखत होते. सतीश सरांबरोबर मी काम केलेलं आहे, सतीश राजवाडे सरांबरोबर. तर त्यांनी मला बेसिकली प्रोजेक्ट दिला होता आणि सोहम प्रोडक्शनची ओळख करून दिली सुचित्राताईंची, बेसिकली रिडिंगच्या वर. मग त्यांना आवडलं काम, सगळी बोलणी झाली आणि चांगली एक पॉझिटिव्हिटी क्रिएट झाली बेसिकली आमच्यामध्ये आणि त्यामुळे कामाला सुरुवात झाली. शोच्या आधी आम्ही 2-3 महिने सगळे script meeting, screen play meetings सगळं करत होतो आणि त्याच्यामध्ये चॅनलची टीम आहे, ज्याच्यामध्ये अंकिता तावडे, मोनिका रणदिवे वगैरे आहेत, ज्यांनी they are basically the support system.
ह्या मालिकेतून विषय तर साधारण अंदाज येतोय काय असू शकेल, पण अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या पहिल्यांदा आपल्या प्रेक्षकांसमोर येतील, काही नवीन नाती किंवा नवीन पदर तुम्ही उलगडता आहात?
बेसिकली काय आहे की आत्ताच्या जीवनामध्ये जेव्हा तुम्ही साधारण बघाल की जी एकत्र कुटुंब पद्धत आहे, जी काही कारणाने लोकं समजा करिअरला गेले असतील, करिअर करतायत किंवा गावखेड्यामध्ये राहतात पण करिअरसाठी मुंबईला गेले आहेत, मग तिकडे सेपरेट झालेत मुलं, तर असं जे सेपरेशन झालेलं आहे त्यांना आम्ही एकत्र आणण्याचा प्रयत्न करतोय ह्या शोच्या निमित्ताने.
अरे वा.
कारण ह्या शोमध्ये असं आहे ना की जे फॅमिली बॉन्डिंग आहेत लोकांची, एकमेकांची, त्याच्यामध्ये इमोशनल टच आहेत, एकमेकांना सपोर्ट करतात कशी लोकं फॅमिलीमध्ये राहून, जॉईंट फॅमिलीमध्ये राहून, ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि जॉईंट फॅमिलीमध्ये राहण्यामुळे तुम्हाला कसं तुमचे प्रॉब्लेम आपणच सॉल्व्ह होतात, तुम्हाला काय करायचीच गरज लागत नाही.
ओके, बर, ते दाखव.
ते तुम्हाला कळेल
ओके.
की कसं बॉन्डिंग असतं जॉईंट फॅमिलीमध्ये आणि बेसिकली तुम्ही कसं प्रोग्रेस करता जॉईंट फॅमिलीमध्ये, तुमचं कसं इमोशनल बॉन्डिंग होतं आहे. काय हां, मी हे नाही म्हणत की सगळंच गुडी गुडी आहे, खूप सारे ट्विस्ट अँड टर्न्स पण आहेत, लागतातच.
बर, असणारच आहे, ते लागतातच आहे.
असे पण कॅरेक्टर्स जे आहेत जे निगेटिव्ह आहेत ते पण येतात, असं प्रत्येकाच्या घरात होतं.
बरोबर, बरोबर.
पण ह्या फॅमिलीशी जे अगदी तुम्ही जुळलात की मग ती कॅरेक्टर कशी निगेटिव्हची पॉझिटिव्ह होतील किंवा फॅमिलीतली काही कॅरेक्टर्स कशी पॉझिटिव्हली निगेटिव्ह होतील, हे पण आपण दाखवायचा प्रयत्न करतोय.
मला तुमचं आणखी एका गोष्टीसाठी राहुलजी कौतुक वाटतं की ह्याचे जे कास्टिंग आहे ते अप्रतिम आहे. म्हणजे तुम्ही जुने कलाकार, ज्येष्ठ कलाकार, आत्ताचे पॉप्युलर कलाकार ह्यांची खूप चांगली मोड बांधलेली आहेत.
बरोबर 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 बरोबर.
म्हणजे एकीकडं नयना आपटे, सविता प्रभुणे आहेत, दुसरीकडं सुमित आहे, आशुतोष पत्की आहेत, म्हणजे खूप छान कॉम्बिनेशन आहे ते.
हो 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 बरोबर बरोबर.
हे कास्टिंग कसं केलं तुम्ही?
बेसिकली जे नवीन हे आहेत, नवीन म्हणण्यापेक्षा सगळेच कलाकार ह्यातले ना खूप प्रोफेशनल आहेत, खूप मोठे आहेत, प्रत्येकाने खूप चांगली कामं केली आहेत.
बरोबर.
जसं नैनाताईंचा 75th birthday आम्ही सेटवर साजरा केला त्या दिवशी.
बर.
त्या दिवशी त्या मला म्हणाल्या, मी 75 वर्षाचे झाले आणि माझी कारकीर्द 70 वर्षाची झाली.
हा. हो. <laughs> ओके.
म्हणजे विचार करा.
बरोबर.
मी म्हटलं बाबा मी तुमच्याबरोबर काम करतोय म्हणजे माझं खूप मोठं भाग्य आहे, बरोबर की नाही.
भाग्य आहे, बरोबर. खरंय.
तसेच जे सविता प्रभुणे आहे, प्रमोद पवार आहे, तुम्ही नाव गेलं आशुतोष पत्की आहे, रेश्मा शिंदे, उदय नेने, हे सगळेच कलाकार खूप आधी करून आलेले आहेत.
हा. हम्म.
असं नवीन असा कलाकार कोणी आहे असं मला वाटत नाही आहे.
हम्म.
आणि त्यामुळे काय होतंय की तुम्हाला काम करताना मजा येते, त्यांची इन्व्हॉल्वमेंट खूप आहे.
हम्म.
मी स्वतः खूप पॅशनेटली काम करतो, माझ्यामध्ये काम करण्याची खूप पॅशन आहे आणि मी 12 तास जीव ओतून काम करतो.
बरं. हम्म. बर. वा.
हां, 24 तासातले 12 तास मी माझ्या कामासाठीच देतो. मग तिथे माझा मोबाईलवर नसतो, मी कुठला दुसरा विचार नसतो, पूर्ण त्या मालिकेमध्ये त्या सब्जेक्टमध्ये मी शिरलेला असतो.
हम्म. काही नाही, पूर्ण तुम्ही शिरलेले असता त्या मालिकेत. बर. वा.
आणि त्याला सपोर्ट हे सगळे कलाकार मंडळी करतात मला, कारण त्यांना ऑलरेडी एक्सपिरियन्स आहे.
बर. बर. अगदी.
ते बघतात की director पॅशनेटली म्हणजे आपल्या पण त्या पॅशननी काम, त्या पॅशननी ते पण काम करतात.
बरोबर. बरोबर. मी तुम्हाला तेच विचारणार होतो की आता काहीच भाग तुम्ही शूट केलेत, किती लवकर सगळ्यांशी तुमचं ट्युनिंग जुळलं?
आता शूटिंग सुरू व्हायच्या 4 दिवस आधी आम्ही एक रीडिंग सेशन घेतलं होतं, जिकडे सगळे कलाकार यायचे, ज्यांना कॅरेक्टर्स वगैरे समजावून सांगणं, शोची थीम सांगणं, शोबद्दल सांगणं आणि कॅरेक्टर्समध्ये त्यांना मोल्ड करणं.
बर. बर.
हा प्रकार शूटिंगचे 4 दिवस आम्ही सगळ्यांनी केला दिवसभर.
हम्म.
त्याच्यानंतर म्हणजे सेटवर आमचं शूटिंग चालू झालं.
हम्म.
तेव्हा त्याच्यामध्ये ते स्वतःच्या घरनं अभ्यास पण करून आले होते.
बरोबर.
मला फक्त राहिलं की मग मी फक्त त्यांच्या परफॉर्मन्सला दिशा देण्याचं काम राहिलं,
बर.
कारण सगळे कलाकार खूप प्रोफेशनल आहेत त्यांना आणि they are very fast learner. जे म्हणजे 8-8 10-10 ओळींचे डायलॉग लक्षात राहतात लगेच.
अगदी. बरोबर.
म्हणजे असं काही प्रॉब्लेम नाही कोणाचा, कुठल्याही ॲक्टरचा परफॉर्मन्स वगैरे काय.
हम्म. एक दिग्दर्शक म्हणून ही खूप आनंदाची आणि समाधानकारक गोष्ट असेल ना की असे आर्टिस्ट मिळणं आपल्याला.
बरोबर बरोबर. हो, असे आर्टिस्ट मिळणं म्हणजे तुम्हाला काम करायला मजा येते, तुमचं काम खूप फास्ट होतं.
बरोबर. हम्म.
आता टेलिव्हिजन म्हणजे तुम्हाला माहिती आहे की टेलिव्हिजनमध्ये तुम्हाला डेली एपिसोड द्यावा लागतो, खूप फास्ट काम करावं लागतं इंडस्ट्रीमध्ये.
बरोबर. हम्म.
तर त्यासाठी तुम्हाला तसे डावपेच किंवा तसे स्क्रिप्टमध्ये पण डावपेच आणि तसे आखावे लागतात आणि खूप फास्ट काम करावं लागतं आणि सगळेच खूप सपोर्टिव्ह आहेत. इवन ती लहान मुलगी, तिच्यासाठी तिच्याकडनं पण हसत खेळत काम करून करून घ्यावं लागतं.
अगदी. सरते शेवटी आपल्या प्रेक्षकांना काय आवाहन कराल तुम्ही?
आव्हान हेच करीन की सगळ्यांनी ही मालिका बघा, कारण ही मालिका तुमच्यासाठी आहे. तुमच्या प्रत्येकाच्या घरात घडणाऱ्या घटना ह्या मालिकेत आहेत. तुम्हाला असं केव्हा जाणवेल की ही घटना तर माझ्या 2 वर्षापूर्वी माझ्याबरोबर घडली होती, 3 वर्षापूर्वी माझ्याकडे घडली, अरे ही आत्ताच परवा माझ्याबरोबर अशी घटना घडली होती, असं तुम्हाला पदोपदी जाणवेल.
बरोबर.
आणि प्रत्येक एपिसोडमध्ये काही ना काही नवीन गोष्टी, काही ना काही नवीन टर्न्स आहेत. त्यामुळे बघताना खूप म्हणजे खूप इंटरेस्टिंग झालेलं आहे.
अगदी.
त्यामुळे प्रत्येकांनी आवर्जून ही मालिका 18 तारखेपासनं, 18 मार्चपासनं 7:30 वाजता स्टार प्रवाहावर बघा आणि नंतर हॉटस्टारवर पण बघा.
अगदी. रसिको, बघितलात का, हे असे आहेत राहुलजी. आणि तुम्हाला वाटत असेल की डेली सोपमध्ये तुम्ही क्रिटिसाइजही करता अनेकदा, क्रिटिसिझम ऑलवेज welcome, पण राहुलजीनेच आता स्वतः सांगितलं की ते 12 तास नॉनस्टॉप काम करतात, अगदी स्वतःचा मोबाईलसुद्धा ते जवळ ठेवत नाहीत.
बरोबर, हो
त्यावरून तुम्हाला कल्पना येईल की हे किती क्रिएटिव्ह माध्यम आहे आणि ही टीम स्वतःचं आयुष्य देत असते त्याला. तर मला नक्की खात्री आहे ही मालिका प्रेक्षकांच्या मनात घर करेल. <laughs>
नक्की करेल. आणि मोबाईल ठेवत नाही असं नाही, मोबाईल ठेवतो मी, कारण काही क्रिएटिव्ह मेसेजेस असतात.
फक्त तो गप्पा काही गप्पा नाही मारत,
नाही, गप्पा नाही, म्हणजे कामासाठी ठेवावा लागतो, कारण मेल चेक येतात, एडिटमधनं एपिसोड पाठवले जातात, काही क्लिपिंग जे आज शूट करतो ते एडिटला जातं, ते एडिटवरनं पाठवलं जातात व्हिडिओ, मग ते बघून त्यांना करेक्शनसाठी द्यावे लागतात.
म्हणजे फक्त कामासाठीच वापरता.
त्यामुळे तो मोबाईल वापरायला लागतो, पण फोकस कामावरच असतो, फोकस कामावर, बाकी नाही काय.
अगदी. खूप छान. मला वाटतं की फोकस कामावरती ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि मला वाटतं तीच या मालिकेला चांगलं यश मिळवून देईल आणि लोकांच्या मनात घर करेल.
येस येस, नक्की.
तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा या मालिकेसाठी.
Yes yes, thank you.
जसजशी ही मालिका पुढे जाईल तेव्हा आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.
Yes yes, thank you, thank you sir, thank you.
Thank you.